तयार आहेत आपल्या कुरकुरीत वड्या खायला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Gharchi Chav Pallavi Sobatच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आपण दिवाळीमध्ये करतो आहोत, तर तुम्हाला सर्वांना हॅपी दिवाळी शिवाय शुभ दीपावली. आणि आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण बघणार आहोत अळूच्या वड्या ज्या कुरकुरीत खुसखुशीत कशा करायच्या ह्याची आपण एक सोपी पद्धत बघणार आहोत. तर हे जे अळूचे वडेची पानं आहेत हे तुम्हाला इझिली मिळतील आणि हे काळ्या देठाचे असतील तर खूपच चांगले. तर या पद्धतीने तुम्ही जेवढे तुम्हाला भेटतात ते दहा बारा पानं मिळतात ते त्या पद्धतीने हे अळूची पानं घ्यायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे जे मेन वाटण लागणार आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आल्याचा एक तुकडा, जिरे, ओवा आणि का पांढरे तीळ आणि त्याचबरोबर आपण एक कोळ करणार आहोत, चिंचेचा आणि गुळाचा कोळ करून ठेवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी ॲड करून ठेवलं भिजत, तर त्या पद्धतीने हे तुम्हाला पूर्ण ह्याचा रस निघेपर्यंत ठेवायचा आहे. तर सुरू करूयात आपला हा नवीन व्हिडिओ, कसे करायचे अळूचे वडे. तर पहिल्यांदा आपण ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि मग तुम्हाला मी दाखवते ह्याची देठं कशी काढायची. ठीक आहे, तर आपण आता पहिले हे धुवून घेऊयात. तर आता आपण ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला आता दाखवते की ह्याची जी देठं आहेत ना, ही आपण देठं कशी काढायची. तर आपण बघूयात ही कशी काढायची. तर पानाला उलटं ठेवायचं आहे आणि हे खालनं सुरीला थोडंसं प्रेशर देऊन हे अशी जे रेषा रेषा आहेत ना ह्याला हे काढायचा प्रयत्न करायचा आहे. थोडंसं पान फाटलं तरी चालतं. ओके, हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही देठं काढायची. हे बघा, हं? आणि अशा आपल्याला पद्धतीने ही स्पेशली हे जे जाडवाली पा देठ आहेत ना, हे साईडचे दोन, ही वरचं पान आणि ही मधली जी देठ आहे ना ही महत्त्वाची असते. तर ही पहिलं आपल्याला छानपैकी काढून घ्यायचं आहे. हे बघा, ओके, हं? हे बघा थोडंसं फाटतंय पान, चालतंय, काही हरकत नाही. हं? तर अशा पद्धतीने आपल्याला ही पानं सगळी काढून घ्यायची आहे. तर आपण आता ही सगळी पानं अशीच व्यवस्थित ह्याची देठं काढून घेऊयात आणि मग आपण बघूयात की आपल्याला ह्यांना कसं सारण बनवायचं ह्याचं.
आता आपली सगळे पानांची देठं काढून घेतलेली आहेत आपण आणि आता आपण ह्याला लाटण्याने हलक्या हाताने असं रोल करणार आहोत. ओके, तर ह्याला आपण असं रोल करून घ्यायचं आणि हे सगळ्या पानांना आपण तसंच करणार आहोत. ओके, असे एकावर एक ठेवायचे आणि हे ह्याच्याने काय होतं, आपल्याला जे आपलं आता आपण बेसनचं जे सारण लावणार आहोत ना, तर ते छानपैकी लावायला आणि बाइंडिंग करायला ना सोपं जातं, त्याच्यामुळे आपण ही प्रोसेस करतो. ठीक आहे, ही जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ही शिरा जे आहेत ना हे छानपैकी प्रेस होतात आणि चांगल्या पद्धतीने स्प्रेड आउट होतात. तर हे केल्याने आपले वळ-, वडी जी आपण बनवतो ना ती छानपैकी व्यवस्थित रोल होण्यामध्ये आपल्याला हेल्प करते. तर अशा पद्धतीने आपण सगळे आपली पानं ना लाटणं फिरवून घेतोय. बरं झालं. तर आता आपली सगळी पानं लाटण्यांनी रोल करून झालेली आहे आणि आता आपण आपलं मसाला करणार आहोत. Okay, masala in the sense काय घेणार आहोत आपण, जसं मी आधीच सांगितलं तुम्हाला, आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत हिरवी मिरची, तुम्हाला जसं तिखट लागेल तशा पद्धतीने, लसूण घ्यायचे, आलं घ्यायचे, थोडंसं जिरं. ओके, हे सगळं ह्याचं मिक्स करून जाडसर, अ, मिक्सर करू शकता तुम्ही. ओके, तर आपण हे करून घेऊयात. मिरची आपण धुवून घेऊया. घेतलं आणि आपण थोडे थोडे काप करून ह्याच्यामध्ये टाकूया. मी थोडं मिरच्या जास्त घेतल्यात, तिखट आवडतं आमच्या घरात त्या पद्धतीने. आणि आपण हे आता जाडसर मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. ओके, अगदी जरासं आपण त्याच्यामध्ये मीठ घालतोय म्हणजे मिक्सिंग चांगलं होईल. ओके, तर आपला मिरचीचं वाटण तयार आहे. आता आपण ह्याला बाजूला ठेवूयात. आणि आता आपला जो मसाला जो आपल्याला बनवायचा आहे, म्हणजे जे लेप लावायचा आहे ना, त्याच्यासाठी आपण तयारी करूयात. तर आपण घेतोय ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे. आता पानं माझी जास्त आहेत, तुम्हाला जशा पद्धतीने पानं आहेत त्या पद्धतीने तुम्ही मापाने घेऊ शकता. समजा एकंदरीत जर का तुमच्याकडे पाच ते सहा पानं आहेत तर एकंदरीत तुम्हाला दोन चमचे किंवा एक वाटी तुम्हाला बेसन घ्यायला हवे. आता माझ्याकडे पानं जास्त असल्यामुळे मी थोडं मिश्रण जे आहे ते जास्त बनवते. ओके, तर हे आपलं बेसन आपण घेतलेलं आहे. ओके, थोडं सांडले चालायचंच. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक ते दीड चमचा ओवा, तुम्हाला जसं आवडतो तसा थोडासा चोळून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. पांढरे तीळ, हो, हे पण ह्याच्यामध्ये आपण टाकतोय. आणि जसं मी आधी सांगितलं होतं तुम्हाला, आपण चिंच आणि गुळाचा कोळ करून घेतोय आणि ह्याचा आपल्याला ज्यूस जो निघेल ह्याचा स्क्वीज करून काढायचा आहे आणि हेच आपण मिक्स करून ह्याचा आपल्याला पेस्ट बनवायची, थिक पेस्ट, जसं आपण भजीसाठी करतो ना तशा पद्धतीने आपण ह्याची एक थिक पेस्ट बनवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी आपण नाही घालायचं आहे. ओके, आपण जे जास्तीत जास्त ह्याचाच हे घेऊन आपण मिक्स करायचं. अगदीच वाटलं तर मग थोडंसं पाणी आपण ॲड करूया. तर हे आता ठेवून देते मी थोडं बाजूला. आता आपल्याला हे झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय आणि तीळ घातलेत आपण त्याच्यामध्ये, राईट. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, माझा जरासं जाडसर आहे लाल तिखट, आणि चवीनुसार आपण मीठ, मीठ लक्षात ठेवायचं, आपण मिरचीच्या ह्याच्यामध्ये पण मिक्स केलेलं आहे, तर त्या पद्धतीने तुम्हाला जसं मीठ लागेल ह्याला तुम्ही ॲड करायचं. ओके, आता आपण आपला जो मिरचीचं जे वाटण आहे ना ते ह्याच्यामध्ये आपण मिक्स करतोय. ह्याच्यामध्ये ऑलरेडी थोडासा ओलावा आहेच. हा मी बघा मस्तपैकी हा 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 इतका छान सुगंध सुटलाय, आलं लसूण मिरचीचा जिऱ्याचा, इतकं सुंदर. <laughs> वडी खाताना तो असा जो खमंग सुगंध येणार आहे ना, ती खरी मजा आहे खाण्यामध्ये.
ओके, तर आता ह्याच्यात डायरेक्ट हात नका घालू, मिरचीची हात झोंबायची शक्यता आहे. ओके, तर थोडंसं आपण ह्याला चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊयात. ओके, आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोळ मिक्स करणार आहोत. ओके, तर आता आपल्याला कोळीचं पाणी जे आहे ते हळूहळू आपण ॲड करत राहू. ठीक आहे, आणि आपण चमच्यानेच ह्याला एक अशी थिक पेस्ट करायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, आता आपल्याला दिसतंय की आपलं आता घट्ट झालेलं आहे पण पातळ नाही, म्हणजे जशी आपल्याला पेस्ट हवे तशी नाही झालेली. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करतोय. ओके, थोडं थोडं ॲड करायला सुरुवात करा, जेणेकरून एकदम पातळ नाही होणार आणि आपली जी कन्सिस्टन्सी आहे ना, जी हवे आपल्याला एका भजीच्या हिशोबाने, त्या पद्धतीने हे करत राहूया. ठीक आहे, तर बघा आता हे म्हणजे बेसन बरोबर हे आपलं जे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. शक्यतो हाताने लगेचच नका करू, मी तुम्हाला सांगते त्याचं रिझन, कारण हे आपण जे वाटण केलंय ना ते आलं लसूण, तर ह्याच्याने ना हाताला आगाग होऊ शकते. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा केलं होतं ना, मला आठवते माझ्या हाताची आगाग होत होती आणि ती खूप उशीर राहते, जात नाही. म्हणून ही जी प्रोसेस आहे ना ही आपण हाताने नाही करता चमच्यानेच करायची आहे. ओके, तर आता बघा आता आपलं घट्ट हे पेस्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला एवढं थिक नाही पाहिजे, अजून आपल्याला पातळ पाहिजे. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं अजून चिंचाचा जो कोळ आहे ना तो अजून थोडासा जो आहे तो आपण ॲड करूया आणि पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. चिंचाचा कोळ पण थोडंसं हळूहळू आपण ॲड करत राहतोय. तर आता बघा आपली अजून थिक झालेली आहे, पण अजून आपल्याला पातळ करायचीच आहे. तर माझं बेसन जास्त असल्यामुळे मला पाणी लागतंय, तुम्हाला बहुतेक नाही लागणार, डिपेंड करते किती पाणी तुम्ही करताय. ओके, आता बघा, येस. आणि आता आपल्याला हे बनवून झालं ना, थोडं पाच दहा मिनटं आपण ठेवणार आहोत ह्याला. ओके, जेणेकरून आपला जो मसाला आहे ते पाण्यामध्ये आणि आपल्या मसाल्यामध्ये मग मिक्स झालं पाहिजे, म्हणजे एक पद्धतीने मॅरिनेट झालं पाहिजे बेसन बरोबर. तर ह्याला आपण थोड्या पाच ते दहा मिनटं ठेवूयात, म्हणजे छानपैकी तत्पर्यंत आपली तयारी करूयात. ओके, तयारी कशाची करायची, तर आपली पानं जी आहेत ना ह्यांना आपल्याला नंतर उकडायला ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, एक आपलं कुकर असेल, आता माझ्याकडं तर मी कढई वापरते.
मी कढईमध्ये पाणी ठेवते, त्याच्यावर जाळी ठेवते आणि मग त्याला झाकून ठेवते. तर अशा पद्धतीने आपल्याला चांगलं पाणी त्याला गरम उकळून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटात होऊन जाते आपली वडी. तर हे बघा, अजून थोडीशी थिकनेस आहे, ह्याला मला अजून बरोबर म्हणजे मी जेवढं पाणी घेतलं होतं मापानी बरोबर तेवढं मला लागणार आहे. तर या पद्धतीने आपली अळूची वडी ऑलमोस्ट रेडी आहे. आणि त्याच्यानंतर एकदा आपण कुकरला किंवा आपल्या ह्याच्यामध्ये स्टीमला वाफेला लावली की दहा ते पंधरा मिनिटात आपली वडी तयार. आणि जर का ही आपण थंड करून डीप फ्राय केली, मी ती दाखवणारच आहे तुम्हाला, डीप फ्राय पण करू शकतो आपण, शॅलो फ्राय पण करू शकतो. इतकी छान शॅलो केली ना की मस्त कुरकुरीत होते. आणि हा बघा, ही जी कन्सिस्टन्सी ना ही मला हवी. ओके, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, कारण खूप पातळ केलं ना की त्या त्याचा जो लेअर असतो ना तो व्यवस्थित बसत नाही आणि मग असं वाटतं फक्त पानच खातोय, बेसन त्याच्यात खातच नाही. म्हणून ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. हे बघा, जे एक थिक बॅटर सारखं आपण म्हणू शकतो आपल्या डोशा इडली सारखं, त्या पद्धतीने आपण ह्याला ठेवतोय, थोड्या वेळ झाकून ठेवतोय. आणि मग आपण आता ही माझ्याकडे जी मोठी कढई आहे ह्याच्यामध्ये मी ऑलमोस्ट अर्ध पाणी किंवा एक ते दोन चमचे पाणी ठेवणार आहे आणि तापायला ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये छानपैकी वाफ आपण ठेवू शकतो, वाफेवर चांगली शिजेल ती आपली आळूची वडी. तर मी तीन ते चार ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा, ही अशी जाळी त्याच्यावर ठेवणार आहे आणि ह्याला मी झाकणार आहे. तर ही आपल्याला तयारी करून ठेवायची आहे ज्यात पण आपलं पीठ भिजतंय. आणि ह्याला आपण आता गॅसवर गरम पाणी म्हणजे ह्याला उकळी येईपर्यंत आपण ठेवणार आहोत. तर आपण ही तत्पर्यंत तयारी करून घेऊयात. तर आता आपण सारण लावायला घेणार आहोत, पण त्याच्या आधी आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे. ह्याचं रिझन मी जसं तुम्हाला सांगितलं, हाताला थोडंसं तेल चोळायचं आहे, कारण आपण आता हाताने ह्याला लेपन लावणार आहोत. आपलं जे बेसन आहे ना त्याचं हे लेप लावणार आहोत. हे चांगल्यापैकी लावून घ्यायचं, म्हणजे जो तिखटपणा आहे ना तो आपल्या हाताला लागत नाही. जेणेकरून मी तुम्हाला सांगितलं होतं की आपलं हाताला जी झोमझोम होते ना त्याच्यामुळे. ठीक आहे, तर आता आपण कसं करणार आहोत, पहिले एक सरळ पान घेणार आहोत, मग आपण बेसन लावणार आहोत आणि मग हे उलटं पान ठेवणार आहोत. असे आपल्याला जेवढे जमतील तेवढे करत घ्यायचे आहेत. तर मी आता सुरू करते आणि मग तुम्ही पहा मी कशा पद्धतीने त्याला लावते. ओके ओके, बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला आता दिसत असे दिसते की नाही मला माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण ह्याच्यामध्ये तीळ, ओवा हे सगळं आपल्याला छानपैकी फ्लेवर आणि त्याचा सुगंध दिसतो पण आहे आणि आपल्याला तो सुगंध वास पण येतोय. ओके, हा, ह्याला आपण असं थोडंसं फोल्ड करतोय कारण इथे कोपऱ्यात आपल्याला एवढं छानपैकी लावता नाही येणार. ओके, तर हे बघा थोडंसं फाटतंय, चालतंय, कारण आपल्याला ह्याला मिक्स करणारच आहोत आपण, एकावर एक ठेवणार आहोत ना, तर ते आपला जो रोल आहे ना तो छानपैकी तयार होणारच आहे. तर बघा आता मी जसं सांगितलं ह्याला थोडंसं आपण पुढे घेऊयात, म्हणजे मग दुसरं जे पान आहे ना ते छान लावायला आपल्याला सोपं पडेल. तर आता हे बघा हे असं ठेवलं, आता हे आपण असं ठेवणार आहोत. ओके, पाच ते सहा पानांचं आपल्याला तयार करायचं आहे एक रोल. ओके, ह्याला पण आपण असं थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता परत आपल्याला असं घ्यायचं आहे. आता मी हे सगळ्या पानांना लावून घेते, तोपर्यंत तुम्ही टाइम लॅप्स नक्की बघा आणि एन्जॉय करा. तर आता आपलं हे तयार झालेलं आहे आणि आता आपण ह्याला रोल करणार आहोत. ओके, तर त्याच हाताने असं अलगद, खूप गच्च नाही करायचं, सैलच रोल करायचं. ओके, कारण खूप गच्च केलं ना तर ते बेसन शिजल्यानंतर ना अशी कडक लागते ती वडी, तर तिची मजा नाही येत. हे असं छान अलगद रोल करायचं आणि हे कोपरे जे आहेत तुम्हाला हवे असेल तर ते त्याच्यामध्ये असं फोल्ड करू शकता तुम्ही. ओके, अशी आपले एक रोल तयार झालेली आहे. इथे थोडंसं अजून बेसन लावून पॅक करून ठेवू. तसेच आपण आता दुसरं सुद्धा मोठं पान घ्यायचं. आपल्या तीन वड्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण जे तेल आहे ना ह्याला अलगद तेलाचा हात फिरवणार आहोत, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या चांगल्यापैकी सुटतील, म्हणजे चिटकणार नाही, बेसन जे आहे ते चिटकणार नाही त्याला. ओके ओके आणि मग आता आपण ह्याच्यावर वड्या ठेवणार आहोत आणि वड्या ठेवताना आपल्याला चेक कसं करायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर का तुम्हाला असे व्हिडिओज आवडतात तर नक्की बघत राहा आणि असे असे नवीन नवीन पदार्थ करून खात राहा आणि खाऊ घाला.
तर आपल्या तीन रोल तयार झालेला आहेत. थोडेसे जरा लांबसर लांबसर ठेवते मी. ओके, थोडंसं बेसन जर का असेल तर लावून टाका, म्हणजे तुम्हाला कळतं पण की आपले जे वड्या आहेत ना ते छानपैकी शिजल्यात की नाही शिजले. तर ती एका सुरीनी आपण ती टेस्ट करणार आहोत. तर आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, उकळते आणि आता हे तुम्हाला मी दाखवते की कसं ठेवायचं. आता आपलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे कढईवर. आता आपलं हे आपण ह्याच्यावर ठेवणार आहोत. ओके, हे ठेवून द्यायचं आणि ह्याला आपण झाकून ठेवणार आहोत. ओके, आणि ह्याच्यावर थोडंसं काहीतरी जे काही तुमच्याकडे जड असेल ते त्याच्यावर ठेवून द्या. आणि ह्याला आपण चेक करणार आहोत दहा ते पंधरा मिनिटाच्या आत, आणि ते पण आपण सुरीनी चेक करणार आहोत. ते मी तुम्हाला दाखवते कसं चेक करायचं. तर आता आपण दहा मिनिटं झालेत आणि आता चेक करणार आहोत की आपल्या वड्या ज्या आहेत त्या आतून छानपैकी शिजल्यात की नाही. तर आपण चेक करण्यासाठी सुरी घेणार आहोत आणि अलगद काढा, वाफ नेमकी हातावर येऊ देऊ नका म्हणून. ओके, अजून वेळ लागणार आहे बहुतेक, पण तरी चेक कसं करायचं, ह्याला असं घ्यायचं, हे असं लागलं नाही पाहिजे. हे जर का ह्याला चिटकतंय म्हणजे ह्याला अजून थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे. ह्याला अजून पाच मिनिटं तरी किमान आपण ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या वड्या आपल्याला चेक करायच्या, मध्ये मध्ये चेक करत राहावा. तर आता आपण पाहूयात, पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. I hope आता ते झाले असतील छानपैकी. येस, त्याचं आहे, तर बघूयात की आता आपल्या येस, हे बघा पूर्णपणे क्लिअर आहे. म्हणजे आता आपला बेसन चांगल्यापैकी शिजलेलं आहे. तर आता ह्याला आपण काढून ठेवायचं आणि ह्याला थंड होऊन द्यायचं. गरम गरम जर का कापले ना तर तुकडे पडतात, म्हणून ह्याला थंड होऊन द्यायचं आणि मग डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करायचं. ते आपण बघूया कसे करायचं. तर आता आपण हे गार केलेलं आहे आणि आता आपण ह्याला काढून कट करणार आहोत एकदम छोटे छोटे स्लायसेसमध्ये. बघा इझिली निघाले, कारण आपण तेल लावलेलं बघा छानपैकी. आता आपण ह्याला कट करणार आहोत. तर आपण कट करूया. हे बघा जरा गार झालं छानपैकी. हे बघा, बघा ह्याच्यातनं तुम्हाला दिसेल बरं का, बघा किती छानपैकी ह्याचे हे आलेले आहेत, म्हणजे बेसन पानं इतकं छानपैकी. ह्याला आपण कट करणार आहे आणि मी इथं कढई ठेवलेली आहे छानपैकी तापायला. आणि आता आपण डीप फ्राय करणार आहोत. एकदम कुरकुरीत लागणार आहेत आपल्या वड्या. तर करूयात. आता आपण पाहतोय थोडासा तुकडा टाकून बघितलाय, छान बुडबुडे आलेत, म्हणजे चांगलं तेल तापलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपल्या वड्या डीप फ्राय करण्यासाठी सोडत आहोत. तयार आहेत आपल्या.
थोडेसे गोल्डन ब्राऊन अजून होऊ दे, मग आपण हे काढून घेऊया. दिसतंय किती छान रंग आलाय बघा. आता आपण ह्यांना टिश्यू पेपर मध्ये काढून घेऊया. वाव, छान सुगंध सुट छान सुगंध सुटलाय आणि मी तुम्हाला ते तोडूनही दाखवणार आहे. जरा गार होऊ द्या की कशी आपली गरमागरम आळूच्या वड्या तयार होतात. थांब जरा, आता मी सगळं ठेवते. थांबा जरा. छान दिसतायत ना. तर अशा आपल्या आळूच्या वड्या छानपैकी फ्राय करून झालेल्या आहेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका की तुम्ही तुमच्या फॅमिलीजबरोबर हे शेअर करा. आणि तसंच आपल्या चॅनलवर अजून तुम्हाला काय काय बघायला आवडेल हे नक्की कमेंट करून कळवा आम्हाला. आणि असेच नवीन नवीन पदार्थ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. काय नाव आहे आपल्या चॅनलचं? Gharchi Chav Pallavi Sobat.